महाराज म्हणतात भगवान परमात्मा याच मंत्राचा जप करताय. कोणत्या? सर्वम खल्विदम देवाहम नान्यदस्ती सनातनम. बालमुकुंदाच्या वडाच्या पानावर असणारे भगवान त्यांना हा श्लोक श्लोक कुणी म्हटला काहीच कळेना. सारखा विचार करत असताना स्वरूप स्थिती प्राप्त झाली. त्या श्लोकाची पुन्हा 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 आवर्तने दिली गेली, अनुष्ठानं घडली आणि त्या विलक्षण तपश्चर्येमुळे ती जगदंबा त्या ठिकाणी प्रकट झाली. ती जगदंबा त्या ठिकाणी अवतीर्ण झाली आणि भगवान कृष्ण कन्हैयाने ते जगदंबेला पाहिलं आणि ते जगदंबेला पाहून विचारलं, आई हा श्लोक जो माझ्या कानावर पडला तो उच्चारला नेमका कोणी? जगदंबेने सांगितलं हा श्लोक मीच उच्चारलाय, मी म्हटलाय तो श्लोक. भगवान कृष्ण कन्हैयाने अंतःकरणातील सगळी प्रश्न केली की माझी उत्पत्ती या ठिकाणी कशी झाली, हे वडाचं पान, हे पाणी काय, सगळ्या प्रश्नांची उत्तर दिली की हे सगळं करणारे मीच आहे, मूल प्रकृती मी आहे मी. ती जगदंबा अनादी आहे. अनादी, अनादी का म्हणतात तिला माहितीये? चार प्रकार आहेत आपल्याकडे, अनादी अनंत, सादी सांत, सादी अनंत आणि अनादी सांत, आदी अंत. पहिला आहे अनादी अनंत, याचा विचार नंतर करू. अनादी अनंत करूनच टाकू. जगदंबा माता की जय. अनादी अनंत, ही जगदंबा अशी अनादी, अन आदी, अन म्हणजे नाही आणि आदी म्हणजे जन्म. जिचा जन्म शिल्लक नाही ना, जन्म सिद्ध नाही, जिचा जन्म सिद्ध नसतो आणि जिचा अंत अन अंत, अनादी अनंत आहे ना, तिचा जन्मही सिद्ध नाही आणि तिचा शेवट सुद्धा सिद्ध नाही, अशी जगदंबा आहे. काही साधी सांत असतात, सह आदी सह अंत. तुम्ही आपण सगळे, आपला जन्मही सिद्ध आहे 1-3-89 आणि आपला मृत्यूही सिद्ध आहे, ते काही माहित नाही, कळेलच. जगदंबा माता की जय. म्हणजे जरा एसटी निघून गेल्यावर मग मागे आठवडे घेऊन पडण्यात काही मजा नसते. ज्यांना कळालं त्यांना धन्यवाद, बाकीचे या प्रसादाला. जगदंबा माता. आपला जन्म सिद्ध आहे आणि आपला अंतही सिद्ध आहे. आपण साधी सांत. काही साधी अनंत असतात, जन्म सिद्ध असतो अंत सिद्ध नाही. काही अनादी सांत असतात, अनादी आहेत पण सह अंत, त्यांचा जन्म सिद्ध आहे, जन्म सिद्ध नाही पण अंत मात्र सिद्ध आहे. असे चार प्रकार. पण ही जगदंबा जी आहे ती अनादी आहे आणि अनंत आहे. या जगदंबेचा जन्मही सिद्ध नाही आणि तिचा अंत सुद्धा सिद्धच आजपर्यंत कोणाकडून झाला नाही. ती अनादी आहे, अनादी. जेव्हा काहीच नव्हतं ना, आपण ऐकलंय ना, पहिले कोठेच नव्हते काही, आणि तीच जगदंबा सांगते. व्यासोनारायण शुकांना हेच सांगताय की शुका, ज्यावेळेला काहीच नव्हतं, सगळं पाणीच होतं, नित्य बालमुकुंद वटस्य पत्रस्य पुटे शयनम, तेव्हा फक्त हीच जगदंबा होती. ही जगदंबा एकटी त्यावेळेला होती. भगवान परमात्म्याचे 5 अंश आहेत, 5 अंश आहेत. अस्थि, भाती आणि प्रिय, नाथ महाराज हरिपाठात सुद्धा म्हणतात ना, आस्ती भाती प्रिय ऐसी पदे तिन्ही एका जनार्दनी. हरी बोला, हरी बोला. जगदंबा माता की जय. ऐका, अस्ति भाती आणि प्रिय ही तीन पद भगवान हे तीन अंश भगवान परमात्म्याचे, पण नाम आणि रूप हे दोन अंश मात्र जगदंबेचे. जगदंबा माता की. अस्ति, अस्ति म्हणजे असणं, तीन अंश परमात्म्याचे आहेत. अस्ति म्हणजे असणं, भाती म्हणजे जाणणं, दिसणं, जाणवणं, आणि प्रिय त्या परमात्म्याविषयी आस्था वाटणं, आपुलकी वाटणं, प्रिय वाटणं तो परमात्मा. हे तीन अंश भगवंताचे. पण नाम आणि रूप हे दोन पद जे, हे जे हा जो परमात्मा आहे तो जो नावारूपाला आला ना, तो जर नावारूपाला कोणामुळे आला असेल तर तो जगदंबेमुळे. महाराज म्हणतात ना, नव्हे त्याची कैसे झाले रे खेडिया,
नव्हे तेचे कैसे झाले रे खेडिया,
नव्हे त्याचे कैसे झाले रे खेडिया,
नव्हे तेचे कैसे झाले रे खेडिया,
नाही त्याची दिसू लागले रे,
तेचे दिसू लागले,
नाही त्याचे दिसू लागले रे.
नाही तेचे दिसू लागले.
अरूप होते ते रूपासी आले,
अरूप होते ते रूपासी आले,
अरूप होते ते रूपासी आले,
अरूप होते ते रूपासी आले.
जीव शिव नाम पावले रे,
जीव शिव नाम पावले रे,
जीव शिव नाम पावले रे.
जीव शिव नाम पावले रे.
ऐक खेडिया
तुला सांगतो ऐसे जाणून खेळ खेळी रे, ऐक खेळिया तुला सांगतो ऐसे जाणून खेळ खेळी रे.
ते अंश जे पाच सांगितले परमात्म्याचे, ते तीन अंश भगवंताचे, अस्ति, भाती आणि प्रिय हे तीन अंश परमात्म्याचे. आणि नाव आणि रूप, नावारूपाला जो परमात्मा आला तो शक्तीमुळे आला. नव्हे त्याची कैसे झाले रे खेडिया, नाही त्याची दिसू लागले रे. जे नव्हतं ते दिसू लागलं, जे निर्गुण होतं ते सगुण झालं, अर्थात दिसू लागलं. मग झालं काय? अरूप होते ते रूपासी आले, अर्थात निर्गुण परमात्मा होता तो रूपाला आला. कुणामुळे आला? शक्तीमुळे आला, जगदंबेमुळे आला. आणि मग त्याला नाम प्राप्त झालं. जीवशिव नाम पावले रे. रूप आणि नाव ही दोन पद, दोन अंश मात्र जगदंबेचे आहेत. व्यासनारायण शुकदेव स्वामींना सांगताय की त्या जगदंबेचा आणि भगवंताचा संवाद त्या ठिकाणी चाललाय. ती जगदंबा म्हणते, हे सगळं मी निर्माण केलंय, तुम्हाला मी निर्माण केलंय, नावा रूपाला तुम्हाला मी आणलंय. ती जगदंबा म्हणते, याच क्षीरसागरामध्ये तुम्ही जे शेष शयन करत आहात त्या शेष शयन करणार, पुढचं सगळं भविष्य जगदंबा सांगते. तुमच्याच नाभिकमलातून ब्रह्म अवतीर्ण होणार आहे. त्या ब्रह्माकडे सृष्टीच्या उत्पत्तीची आज्ञा तुम्हीच करणार आहात. त्याच ब्रह्माच्या भुवयांमधून भव अर्थात भगवान शंकर निर्माण होणार आहेत. ते रडत रडत निर्माण होतील, रडत रडत अवतीर्ण होतील, म्हणून त्यांचं नाव रुद्र पडणार आहे. रुद्र, रडण्याला रुदन करणं म्हणतात ना संस्कृतमध्ये, रडणं म्हणजे रुदन करणं. ते बालक जे ब्रह्मदेवाच्या भुवयातून बाहेर पडलं ते रडत रडत बाहेर आलं म्हणून त्याचं नाव रुद्र. रुद्र अर्थात शिव. आणि भुवयांमधून बाहेर पडलं म्हणून भव. भव ही पूर्वज देवतांची पूर्वज आहेत सगळ्या देवांची. ज्ञानोबा म्हणतात हे एकी मागी एकी मेकी माझी खेळे लपी थपी. हा सगळा लपंडावाचा लपाछपीचा खेळ जगदंबेच्या कृपेने चाललाय. आणि ते सगळं भविष्य जगदंबा भगवान बालस्वरूप असणाऱ्या मुकुंदाला, कृष्ण कन्हैयाला, श्यामसुंदराला सांगताय की तुम्ही आता त्या शेषशय्यात असताना तुमच्या नाभी सरोवरातून ब्रह्मा अवतीर्ण होईल. ब्रह्मापासूनच सगळ्या सृष्टीची उत्पत्ती होणार आहे. ते सृष्टीची उत्पत्तीचं कार्य ब्रह्मदेवाकडे सोपवले. निर्माण झालेली सृष्टी, त्या सृष्टीचं सृजन तुम्ही करणार आहात. आणि यथोपकाल ज्या वेळेला यथोचित समय लोटला जाईल त्यावेळेला यथावकाश त्या सृष्टीचा संहाराची जी जबाबदारी आहे ती भगवान शिवावर मी दिलेली आहे. भगवान शंकर सुद्धा माझ्याच कृपेने यांचा संहार करतील. मीच तुमची आई आहे आणि मीच तुमची आई सुद्धा मीच आहे आणि पत्नी सुद्धा तुमची मीच आहे. तुकोबाराय म्हणतात, पती ज्ञानोबाराय म्हणतात, पती जन्माला माझे उदरी आणि मी झाली तयाची नवरी. कशामुळे? हे जगदंबेचं स्वरूप आहे. पती जन्माला माझे उदरी. पती बायकोच्या उदरातून जन्माला येतो का? पती बायकोच्या उदरी जन्माला येतो, पण हा भगवान परमात्मा तो बायकोच्या पोटी जन्माला आलाय आणि ज्याच्या पोटी जन्माला आला तीच परत त्याची नवरी झाली. पती जन्माला माझे उदरी आणि मी झाली तयाची नवरी, म्हणजे बायको मोठी नवरा लहान. जगदंबा माता की. असं कुठे असतं का? बायको मोठी नवरा लहान असं काही फार झालं तर 10-5 वर्षाचा 8-9 वर्षाचा फरक असतो. भगवती सीतामाईचा आणि रामरायाचं तेवढं अंतर होतच ना, पण सीतामाई लहान होत्या, रामप्रभू मोठे होते. पण इथं उलटच झालं, बायको मोठी आणि जगदंबा माता की. पती जन्म हे त्याच्याच करता ज्ञानोबारायांनी म्हटलं असावं की पती जन्माला माझी उदरी मी झाले तयाची नवरी. तर ती जगदंबा सांगते भगवान परमात्म्याला की मीच तुमची आई आहे आणि मीच पुन्हा पत्नी होऊन मग तेथे एक ढालगत निर्माण झाली आणि तिने एवढी ख्याती केली. हे सगळं आपल्या दोघांमधून शिवशक्तीच्या माध्यमातून घडणार आहे असं जगदंबेने भगवान परमात्म्याला सांगितलं. आणि तोच दिव्य ज्ञानाचा उपदेश, हे सगळं दिव्य अशा प्रकारचं तत्वज्ञान शुकदेव स्वामींचं अंतःकरण शिवस्वरूप झालंय म्हणून शक्तीची कथा, त्या जगदंबेची कथा, हे अस्खलित अशा प्रकारचं दिव्य तत्वज्ञान व्यासो नारायणांनी शुकदेव स्वामींसमोर मांडलं. पण तरी फिरून फारून व्यास महर्षी एकाच जागेवर यायचे. शुका, मला असं वाटतंय तू लग्नच कर. शुका, मला असं वाटतंय तू लग्नच कर आणि या सृष्टीच्या विस्तारामध्ये तुझा सुद्धा काहीतरी हेतू असावा, तुझा हातभार असावा असं मला वाटतंय, तू लग्नच कर. व्यासो नारायण लग्नाकरता आग्रह करताय. शुकदेव स्वामी सांगायचे, बाबा मी गृहस्थाश्रम स्वीकारणार नाही. व्यासांनी सांगितलं, अरे गृहस्थाश्रम माणसाच्या परमार्थाला आडवा येत नाही.
गृहस्थाश्रमामध्ये राहून सुद्धा माणूस परमात्मा स्वरूपाशी एकरूप होऊ शकतो. त्याकरता गृहस्थाश्रम कसा असावा, त्या गृहस्थाश्रमाचे काही नियम सांगितले. गृहस्थाश्रमात राहून सुद्धा माणूस परमात्मा स्वरूपाशी एकरूप होऊ शकतो, पण तो गृहस्थाश्रम असा असावा, असा कसा? सानंद सदनम सुताश्च सुधियः, सानंद सदनम सुताश्च सुधियः, कांता मृदु भाषिणी सन्मित्रम स्वयोषितिरति आज्ञा परा सेवकः, आतिथ्यम शिवपूजनम प्रतिदिनम मिष्ठान्नम पानम गृहे साधो संग उपासिती सतत धन्य गृहस्थाश्रम. व्यासनारायण शुकदेव स्वामींना सांगतात, शुका गृहस्थाश्रमात राहून परमात्म्याची प्राप्ती करता येते. परमात्म्याच्या प्राप्ती करता संसार सोडायचा असं आपल्याकडे कुठल्या संतांनी सांगितलंय? ज्ञानोबाराय ब्रह्मचारी आहे, पण ब्रह्मचारी संत ज्ञानोबाराय हरिपाठाच्या पहिल्याच अभंगात म्हणताय, बाबा तुम्ही खुशाल संसारात असा, असो आणि संसारी संसारात असा, काय पहा, संसार देहाकरता आहे. लक्ष द्या, संसार देहाकरता आहे पण देह संसाराकरता नाही. आपण तिथंच यू टर्न घेतो. यू टर्न माहिती आहे ना? आपण संसार देहाकरता करतो आणि देह पुन्हा संसारात लावून घेतो. संसार देहाकरता आहे पण देह संसाराकरता नाही. मला सांगा, डोक्यासाठी टोपी असते का टोपीसाठी डोकं असतं? डोक्यासाठी टोपी का टोपीसाठी डोकं? डोक्यासाठी टोपी हो, टोपीसाठी डोकं नाही. डोकं वेगळे डोकावून पाहण्याकरता आहे. तसं संसार देहाकरता जरूर आहे पण देह संसाराकरता नाही. आपण काय करतो? संसार देहाकरता करतो आणि देह पुन्हा संसारात लावून घेतो. महाराज म्हणतात संसार जरी देहाकरता असला पण देह संसार करता नाही. मग देह कशा करताय?
देवे दिला देह भजन गोमाता, देवे दिला देह भजन गोमाता, देह भजन गोमाता, देवे दिला देह भजन गोमाता.
संसार देहा करताय पण देह संसारा करता नाही. मग देह कशा करताय? निजात्म प्राप्ती लागुनी. नाथ भागवतातली ओवी आहे. देवे केली मनुष्य योनी, निजात्मपदाशी शिवस्वरूपाशी एकरूप होण्याकरता हा नरदेह परमात्म्याने दिलाय. दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडसी नारायण. परमात्म्याने त्याची प्राप्ती करून घेण्याकरता हा नरदेह दिलाय. बाबा अहो तसं नाही. महाराज म्हटले पण मग संसार सोडायची गरज नाहीये. नका दिजो रांडा पोरे किंवा सुखे करावा संसार, न संडावे दोहिवार, असोने संसारी. तिथं राहून परमात्म्याची प्राप्ती करता येते, गृहस्थाश्रमात राहून करता येते. पण तो गृहस्थाश्रम कसा असावा त्याचे काही तत्व सांगितले. सानंद सदनम, सदनम सानंदम, सह आनंद सदनम. सदन म्हणजे घर, घरामध्ये आनंदाचं वातावरण पाहिजे. गृहस्थाश्रमात राहून परमात्म्याची प्राप्ती करून घेण्याकरता नियम सांगितले. पहिला सानंद सदनम, घरामध्ये नेहमी आनंदाचं वातावरण पाहिजे. सुताश्च सुधियः, मुलंबाळ घरात असावे. कांता मृदू भाषिणी, गोड बोलणारी बायको पाहिजे. तुम्हाला काही कळतं का? म्हणजे तुम्हाला कळतंय ना? जगदंबा माता की. आमच्या यांना तर ना काय बा मला हेच कळत नाही. काय बा बघा, लहानपणी आई वडील म्हणतात आमच्या मुलाला काहीच कळत नाही. लग्न झाल्यावर बायको म्हणते यांना काहीच कळत नाही. म्हातारपणात नातवंड म्हणतात आमच्या आजोबाला काहीच कळत नाही. म्हणजे लहानपणी कळत नाही, लग्न झाल्यावर कळत नाही, म्हातारपणात कळत नाही, अख्खं न कळण्यात जन्म जातो, पण माणसाला काहीच कळत नाही. बरं, आपल्याला काहीच कळत नाही हे सुद्धा बऱ्याच लोकांना कळत नाही. तुम्हाला कळत नाही ना? जगदंबा माता की. ऐका, कांता मृदू भाषिणी, गोड बोलणारी बायको पाहिजे. सानंद सदनम सुताश्च सुधीय कांता मृदू भाषिणी. सन्मित्रम, चांगले मित्र पाहिजे, संगती चांगलीची पाहिजे. स्वयोर शिचिरतिश्चाज्ञा परासेवक, हा आज्ञाधारक सेवक पाहिजे. आतिथ्यम, येणाऱ्या जाणाऱ्याच्या अतिथीचा सन्मान आपल्या घरात घडला पाहिजे. आपली संस्कृती आहे मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव आणि अतिथी देवो भव. महाराज म्हणतात आतिथ्यम, आतिथ्य झालं. आजकाल लोक अतिथीचा महिमाच विसरले हो. अतिथी देव असतो, अतिथी हा जो न सांगता येतो, तिथी न पाहता येतो, जो अचानक येतो तो. आताची सगळी अतिथी कुठे गेला?
ते सांगूनच येतात आता अतिथी सगळेजण येणार आहे म्हणून. पूर्वी अचानक यायचे, पण येणारा पाहुणा जो आहे, अतिथी, तो काय आहे? देव आहे, देव. महाराज म्हणतात त्या अतिथीची पूजा करा. अचानक आलेल्या पाहुण्याची झूठ कपट निंदा को त्यागो, हर प्राणी से प्यार करो. घर पे आए अतिथि कोई तो यथाशक्ति सम्मान करो. क्यों? पता नहीं किस रूप में आके नारायण मिल जाएगा. निर्मल मन के दर्पण में वो राम के दर्शन पाए. झूठ कपट निंदा को त्यागो, हर प्राणी से प्यार करो. झूठ कपट निंदा को त्यागो, हर प्राणी से प्यार करो. घर पे आए अतिथि कोई तो यथाशक्ति सम्मान करो. पता नहीं किस रूप में आके नारायण मिल जाएगा. निर्मल मन के दर्पण में वो राम के दर्शन पाए. पता नहीं. अतिथी देव आहे आणि घरामध्ये आतिथ्याचं ज्या घरात पूजन होत असेल तो गृहस्थाश्रम धन्य. आतिथ्यम शिवपूजनम, ज्या घरामध्ये भगवान शिवशंकरांचं पूजन होत असेल, तर प्रभुपूजन होत असेल, प्रतिदिनम रोज पूजन होत असेल, हा? रोज मिष्ठान्नम पानम गृहे, सात्विक आहाराचं भोजन ज्या घरात घडत असेल आणि साधो संग उपासिती सतत सतत सत्संगतीमध्ये राहणारे संत महात्म्यांचं सत्पुरुषांचं येणं जाणं ज्यांच्याकडे असेल, सत्संगतीत ज्यांच्या जीवनातला कालखंड व्यतीत होत असेल, साधो संग उपासिती सतत धन्य गृहस्थाश्रम हा, तो गृहस्थाश्रम धन्य आहे. आणि शुकदेव व्यासो नारायण शुकमुनींना सांगतात, शुका शुका अरे तू गृहस्थाश्रमामध्ये राहून सुद्धा त्या शिवस्वरूपाशी एकरूप होऊ शकतो, परमात्मा स्वरूपाशी एकरूप होऊ शकतो. तुझा गृहस्थाश्रम तुझ्या परमार्थाला आडवा येणार नाही. माहिती शुका तुला? 500 बायका आहेत राजा जनकाला. राजा जनकाला 500 बायका होत्या, पण 500 बायका असणारे राजा जनक त्यांच्याकरता एक संज्ञा वापरली जाते, एक नाव आहे त्यांचं, म्हणजे एक उपाधी जनकाला. जनकाला काय म्हणतात? जनक जनक जनकाला म्हणत असताना हा काय म्हणतात ते? विदेही. त्याला जीवनमुक्त होता तो, विदेहमुक्ती त्याला प्राप्त झाली होती. विदेह जनक म्हणण्याची पद्धत आहे. जो भगवती सीता, जनक तर सगळेच आहे, सीतामाईचे वडील शिरध्वज आणि आई सुनैना. तर म्हणलं जो जनक आहे ना, त्या जनकाला 500 बायका होत्या, 500. पण 500 बायका असून सुद्धा भगवत पूज्यपाद शुकदेव स्वामींसारख्या महात्म्याचं गुरुत्व शोभवण्याची ताकद 500 बायकावाल्या माणसाच्या जीवनात आहे. गृहस्थाश्रम आडवा येत नाही.
त्या जनकांच्या भेटीकडे त्याचा पाठवला आणि व्यासनारायणांनी सांगितलं, तू एकदा जनकांना जाऊन भेटून ये. जनकांना भेटून आल्यावर मग आपण पुढची चर्चा करू. आणि म्हणून जनक भेटीसी पाठविला तेने, अभिमान लागे शुकाचे पाठी, व्यासे उफराटी उफराटी दृष्टी केली. जनक भेटीसी पाठविला तेने, अभिमान नामे खोटे केले. सांगितलं शुका, शुका तू एकदा महाराज जनकांना भेटून ये. आणि त्या जनकांना भेटण्याकरता शुकदेव स्वामी जाणार आहे. तो जनकांचा आणि शुकदेव स्वामींचा संवाद आपण श्रवण करूया.